खंडोबाची कारभारी,
झाली बानू धनगरीन.
खंडोबाची कारभारी, झाली बानू धनगरी.
जाऊनी चंदनपुराला, पाहतो बानूच्या घराला.
जाऊनी चंदनपुराला, पाहतो भानूच्या घराला.
जाऊनी चंदनपुराला, पाहतो बानूच्या घराला.
जाऊनी चंदनपुराला, पाहतो भानूच्या घराला.
पडली वेळा झाला, देव भुलून कसा गेला.
भुलला पडली वेळा झाला, देव भुलून कसा गेला.
ओ बलीचा परे, पूर्ण करून तुला घालून अरे तुला मी सांभाळीन रे खंडोबाची कारभारी.
कोयनाने, झाली भानू धनगरी.
खंडोबाची कारभारी, कारभारी, झाली बानू धनगरी.
खंडोबाची कारभारी,
झाली बानू धनगरी.
खंडोबाची कारभारी, झाली भानू धनगरी.
बाजूला ठेवून मनात, जागोनिया दिनारात.
बाजूला ठेवून मनात, जागो दिला दिनारात.
बाजूला ठेवून मनात, जागोनिया दिनारात.
बाजूला ठेवून मनात,
जागोनिया दिनारात. खातो या ताटामध्ये भात.
जाऊ जाय धनगरात, खातो ताटामध्ये भात.
अरे ध्यास होता मनी, वचनात गुंतुनी, अरे होतो मी तुझ्या
अरे तरी शिकून खंडोबाची कारभारी, झाली भानू धनगरी.
खंडोबाची कारभारी, झाली बानू धनगरी.
खंडोबाची कारभारी,
झाली बानू धनगरी.
खंडोबाची कारभारी, झाली भानू धनगरी.
शंभो पार्वतीचा, ठेवा पूर्व पुण्याईचा.
बोला शंभो पार्वतीचा, ठेवा पूर्व पुण्याईचा.
बोला शंभो पार्वतीचा,
ठेवा पूर्व पुण्याईचा.
जोडा शंभू पार्वतीचा, ठेवा पूर्व पुण्याईचा.
योग शिवाशी शिवाचा, देव खंडोबा नावाचा.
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 अरे तो स्वाधीन लावली जगीत, आली कलियुगात, साऱ्याला चंदनाच्या खंडोबाची कारभारी.
झाली बानू धनगरी.
खंडोबाची कारभारी झाली बानू धनगरी.
खंडोबाची कारभारी
झाली बानू धनगरी.
खंडोबाची कारभारी झाली बानू धनगरी.
झाली बानू धनगरी, झाली बानू धनगरी, झाली बानू धनगरी.
जय देव जय देव जय देव जय देव जय देव शिव मार्तंडा, जय मार्तंड मल्हारी तुझी प्रचंडा.
जय देव जय देव जय देव जय देव जय देव शिव मार्तंडा आणि मार्तंड मल्हारी तुझी प्रचंडा.
जय देव जय देव जय देव जय देव जय देव शिव मार्तंडा आणि मार्तंड मल्हारी तुझी प्रचंडा.
जय देव जय देव जय देव जय देव जय देव शिव मार्तंडा आणि मार्तंड मल्हारी तुझी प्रचंडा.
आगळून नगारा सोन्याची जेजुरी, देव गेली जेजुरा निळा घोडा.
आगळून नगारा सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा निळा घोडा.
स्वामी तोडा कमरी करगुटा, भूमीला मस्तकी तुरा. उमऱ्याचा कुठे का, भंडाऱ्याचा भडी का, बोला अहंकार सदानंद
शिव मार्तंडा
आदि मार्तंड मल्हारी तुझी प्रचंडा.
शिव मार्तंडा आणि मार्तंड मल्हारी
तुझी प्रचंडा. शिव मार्तंडा आदि मार्तंड मल्हारी तुझी प्रचंडा.
शिव मार्तंडा आणि मार्तंड मल्हारी तुझी प्रचंडा.
शिव मार्तंडा आदि मार्तंड मल्हारी तुझी प्रचंडा.
शिव मार्तंडा आणि मार्तंड मल्हारी तुझी प्रचंडा.
शिव मार्तंडा आदि मार्तंड मल्हारी तुझी प्रचंडा.
शिव मार्तंडा आणि मार्तंड मल्हारी तुझी प्रचंडा. ऐ, चालतं का?
चांगला बाय त्यातला आहे.
आवाज माय बाय.
चुप.
कुत्र्यामध्ये पिलामध्ये काय फरक आहे?
नाना कुत्र मोठा असतं म्हणलं.
हा, कुत्रा मोठा असतो.
पिल्लू लहान असतं.
पिलू लहान असतं.
लहान पिल्लू काय करतो?
काय करतो?
चारी पाय टेकून मुततो.
बरोबर, रोज पाहायला जातो हा.
आपल्या घरासमोर कुत्री जर नेली ना.
हा का?
हा.
नाही नाही, याच्या म्हातारीनं कुत्र.
चुप. कोण मुतत आहे?
हा.
आणि मोठं कुत्रं काय करतं?
मोठे कुत्र्याचे मोठेच काम.
जसं लहान पिलू चारी पाय टेकून मुततो,
तसं मोठं कुत्र ते कुठावर तंगडी करतो.
शाबास, झाला का पगार झाला?
झाला भाऊ, तो बोनस घेऊन जाय रे.
नाही बुवा, आपण सध्या गैरहजर आहे.
अरे, पेमेंट तर घे.
नाही, आपण बिनपगारी फुलाधिकारी, भांडणं झाल्यावर घरी.
वा रे वा.
अरे बाबा, तसं नाही. महादेवाचा पुत्र तो गजानन गणपती.
गणपती.
म्हणून या गणपती या मृत्यूलोकामध्ये कधीपासून आले आणि या गणपतीची सेवा आपण कधीपासून करतो?
कधीपासून करतो बरं?
हे बघ, या ठिकाणी गाण्याचे नमन आटपली.
हा. बरोबर आहे.
छोटी मोठी गवळण म्हणणार आणि आपल्या पुढील कार्यक्रमाला सुरुवात करणार.
हा. करेक्ट.
अरे पोरी हो, काय का?
बाळू मामा, अहो, हे माझं पोरगं आहे का? आता माझं नातू आहे.
हा, मी तुझा नातू येऊ.
नातू आहे? तो मला नाही ओळखलं का?
तुला का?
हा?
नाही ना.
अरे, मी तो आता आहे. मी आजी, मी आता.
राम राम.
कोण आहे, कोण आहे तू?
कोण आहे?
मला नाही ओळखलं?
नाही ना.
मी याचा बाप आहे.
याचा बाप? अहो, याचा बाप कोण?
देवराव.
अगं बाई, देवराव बाबा आहे का?
थेट धोंदलगावून आला का?
हा मग.
अहो देवराव बाबा, अहो इकडे कुणीकडे आले?
हे मालकाने आमंत्रण दिलं होतं बाई.
हा.
म्हणून आलो.
बरं, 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 बरं.
काही जेवले का नाही?
खाल्लं बाई.
चांगलं पोट भरून खाल्लं ना?
दाबून खाल्लं.
सोबत काही घेतलं का नाही भाऊ?
घेतलं ना.
काय घेतलं हो?
याच्या आईला बांधून.
काय म्हातारीला गाडीला बांधून नेतो का?
तसं नाही भाऊ.
मग?
जेवणाचा डबा घेतला.
असं काय का?
आणि इकडे.
काय?
मी तो बाप आहे, मला अरे तुरे करू नये.
तू रोडवर भेट.
चुप जगदम.
ओ बाबा.
हा बाई.
असा काही कार्यक्रम असला का?
हा.
या जा बर का.
हा, मला फक्त मिस कॉल सोडित जा.
Miss call?
हा.
मिस कॉल म्हणतोय त्याला.
ती मला नाही येत ना बाई मिस कॉल.
बरं बाबा, मिस कॉल.
हा.
मिस कॉल नाही, तुम्हाला कॉलच करू.
नंबर देऊ का?
हा, द्या नंबर द्या.
ओ बाळू मामा, बाळू मामाचा बंद पडला.
हा.
हे तुमचा पेन आहे.
हा, घ्या बाई.
सांगा नंबर.
98903560.
98903560.
दोन बोकडे एक पाट.
अरे भाऊ, हे बोकडे बिकडे नंबर नाही का, दुसरा द्या.
दुसरा घ्या.
आवडला नाही आम्हाला नंबर, दुसरा द्या आयडियाचा.
घ्या, 9617.
9617.
9617.
9617.
हाकंदारी.